तळोदा नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून हितेंद्र क्षत्रिय यांनी भरला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज. तळोदा शिवसेना शिंदे गटाकडून आमदार आमशा पाडवी व जिल्हाध्यक्ष राम रघुवंशी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हितेंद्र क्षत्रिय यांच्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल.
आज शिवसेनाचे आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच जिल्ह्याचे नेते लोकनेते आदरणीय चंदूभैया साहेब, तसेच धडगाव अक्कलकुवा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय आमशादादा पाडवी साहेब, तसेच जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी, जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडगे, विजूदादा पराडगे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मला शिवसेनेची अधिकृत उमेदवारी नगराध्यक्षपदाची, लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची उमेदवारी भेटली. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच मी या तळोद्याच्या जनतेंना सांगू इच्छितो की मी आज जे पण आहे नगराध्यक्षपद नगराध्यक्ष म्हणून नाही, तर तुमच्यातलाच एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य व्यक्ती आहे, तरी मी शेवटपर्यंत तुमच्यातलाच राहील. तरी मला जनतेने, तळोद्याच्या जनतेकडनं जे प्रेम भेटतंय, आजपर्यंत भेटत आलं, पुढेही भेटत राहील. त्याबद्दल मी सर्वांना विनंती करतो की पुढील येणाऱ्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीला आमच्या पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताने निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.